आपण माझ्याकडे घेऊन पहिल्यांदा गुरुदेवांचं धुणं झालं की ओम. परमपूज्य गुरुदेवांची जी नावं आपण घेतली तर त्याच्यामध्ये एक नाव आपण घेतलं की संन्यासी. गुरुदेवांचं एक नाव आहे संन्यासी. तर आज त्या नावावर आपण चिंतन करू, त्या नावावर थोडासा विचार करू, त्याचं थोडं जाणून घेऊ. नमस्कार करू त्यांना एक पहिल्यांदा. ओम संन्यासीने नमः. ओम संन्यासीने नमः. ज्यावेळेला आपण संन्यासी म्हणतो त्यावेळेला पहिलं आपल्याला लक्षात काय येतं की केशरी वस्त्र घातलेली आहेत, भगवे वस्त्र घातलेली आहेत. तर ते एक चिन्ह आहे, वरचं वैराग्याचं चिन्ह आहे ते. आपल्या भारतीय समाजव्यवस्थेमध्ये जे 4 आश्रम आहेत, साधारणपणे 100 वर्षाचं आयुष्य माणसाचं धरलेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे त्याचे 4 भागात विभागणी केलेली आहे. पहिले जे 25 वर्ष आहेत त्याला ब्रह्मचर्य आश्रम असं म्हणतात, जेव्हा की माणूस शिकतो, विद्यार्थी असतो. दुसरे जे 25 वर्ष आहेत त्याला गृहस्थ आश्रम म्हणतात, जेव्हा की जर का त्या विद्यार्थ्याला खूप या संसाराची आसक्ती आणखी इच्छा आकांक्षा असतील आणि मानसिकदृष्ट्या काहीतरी आधार पाहिजे कोणाचा तरी असं असेल तर मग त्यांनी विवाह करावा, अन्यथा सीधा ब्रह्मचर्यातून बाकीचे सगळे बायपास करून तो संन्यासामध्ये येऊ शकतो किंवा वानप्रस्थात येऊ शकतो, पण सहसा येतात गृहस्थाश्रमात. तिसरा जो आश्रम आहे त्याच्यामध्ये 50 ते 75 या वयोगटाचं येतं. 50 ते 75 हे शब्दच तुम्ही कसे आहेत बघा. 50 झाल्यानंतर 51 म्हणजे वनात चला, 52, 55, 57, 58 ह्या शब्दच असे आहेत की तुम्हाला ते वनात जायची आठवण करून देतात. आता आसक्ती सोडा घरातली, सगळे भोगांची लालसा आहे ती सोडा आणि हळूहळू मन आपलं आपल्या ताब्यात आणा, वैराग्य निर्माण करा, भक्ती निर्माण करा, जप करा, ध्यान करा, परमेश्वराचं ज्ञान मिळवा. तर ह्याच्यासाठी ही 50 नंतरची पुढची वर्ष आहेत. जर का आपण त्याच संसाराच्या रगाड्यात राहिलो तर मग वेळ कुठे मिळणार देवाचं वाचायला, चिंतन करायला, श्रवण करायला, आणि शक्ती तरी कुठे राहणार? सगळी शक्ती या भोगामध्ये निघून जाते. मग ऐकू येत नाही, बसवत नाही, उठवत नाही, देवळात जावत नाही, तीर्थयात्रा करवत नाही, चढवत नाही. म्हणून 50 नंतर लगेच किंवा अगोदरच शक्य असेल तर अगोदरच करून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे तो आणि शेवटचा जो आहे 75 ते 100 याला संन्यास आश्रम असे म्हणतात. तर हा चौथा आश्रम आहे आणि तो सगळ्यात उच्च, सगळ्यात श्रेष्ठ, सगळ्यात महान असा समजला जातो. आपल्या शास्त्राने हे गृहस्थाश्रम जे आहेत तर ते जास्त भोगामध्ये, विषयभोगात लडबडू नयेत म्हणून या तिन्ही आश्रमांची जी पोटपाण्याची व्यवस्था आहे ती त्यांच्यावर ठेवली. तर कोणी साधू येतील, संन्यासी येतील, अतिथी येतील, कोणी विद्यार्थी असतील ब्रह्मचारी, तर त्यांची सोय गृहस्थाश्रमांनी करायची, त्यांची राहण्याची जेवण्याची वगैरे सोय, त्यांना काय काय आवश्यक पाहिजे कपडे वगैरे ते देणं, असं लावून दिलेली आहे व्यवस्था आपल्या शास्त्राने. तर आता सध्या आपल्याला संन्यास आश्रम जो आहे शेवटचा त्याच्यावर विचार करायचा आहे. कारण ओम संन्यासीने नमः म्हणजे जे संन्यासी आहेत त्या गुरुदेवांना आमचा नमस्कार असो. तर साहजिकच गुरुदेव पण जेव्हा लहान होते तेव्हा त्यांनी सगळं बुद्धिमान होते, खूप निरीक्षण केलं सगळं आणि ठरवलं की मी काय ह्या ह्याच्यामध्ये पडणार नाही. जे कोट्यावधी लोक करतात, लग्न करतात, मुलं त्यांना होतात आणि मरतात एक दिवशी, पुन्हा जन्म, पुन्हा सगळं हेच असतं. तर मी हे करणार नाही, मी ते ज्ञान जे आहे ते प्राप्त करेन, मी तो परमेश्वर कोण आहे ते जाणेन, मी स्वतः कोण आहे, कशासाठी आलो इथे, का जन्म घेतला आहे, हे जगत कोणी बनवलं, असा मी विचार करेन. तर हे त्यांनी ठरवलं आणि विवाह वगैरे केला नाही. आणि नंतर मग भरपूर साधना केली, जप केला, उपवास केले, तीर्थयात्रा केली हिमालयाची, आणि मग पूर्णपणे विचारांती विवेकातून आलेलं वैराग्य जेव्हा त्यांना आलं तेव्हा त्यांनी संन्यास घेतला. पूर्वीचं नाव त्यांचं बालकृष्ण होतं, बालकृष्ण मेनन. आता तर स्वामी चिन्मयानंद सरस्वती झाले. तर हे जो संन्यास आश्रम आहे ते भगवान श्रीकृष्ण भागवतामध्ये 11व्या स्कंदामध्ये एक विभूती अध्याय येतो. त्या विभूती अध्यायामध्ये उद्धवाला सांगतात भगवान श्रीकृष्ण की सगळीकडे मी आहे, पण विशेष विशेष गोष्टींमध्ये तुला जर का बघायचं झालं तर असं बघ. आणि मग तिथे ते भरपूर विभूती सांगतात. तर त्याच्यामध्ये एक ते सांगतात की आश्रमाणाम अहम तुर्यः, तुर्य म्हणजे चौथा, आश्रमाणाम अहम तुर्यः, या आश्रम जे आहेत चार त्यातला मी चौथा आश्रम आहे, म्हणजे कोणता? संन्यास आश्रम. त्याचप्रमाणे त्याच अध्यायामध्ये ते आणखीन एक त्यांना सांगतात की धर्माणाम अहम संन्यासः. तर सगळे जे धर्म आहेत, म्हणजे धर्म म्हणजे काय, कर्तव्य, सद्गुण, दान, धर्म इत्यादी सगळे, तर त्या सगळ्या धर्मांमध्ये, कर्तव्यांमध्ये मी कोण आहे? संन्यास धर्म आहे. संन्यास धर्म आपण जेव्हा म्हणतो तर तेव्हा त्याचं बघा एक अभयदान असं दिलं जातं. धर्म अहिंसा परमधर्म म्हणतात. तर धर्म म्हणजे जे सद्गुण आहेत त्याच्यात मी संन्यास आहे. तर हा संन्यास आश्रम जेव्हा आपण घेतो तर त्यावेळेला अभय दिलं जातं. अभय म्हणजे निर्भयता, की बाबा आत्तापर्यंत जगातल्या गोष्टींसाठी बघा स्पर्धा असते, कुठे काही मिळायचं असं म्हणजे मुलांना नोकरी धंदा तर असते स्पर्धा, पण आपण सुद्धा कुठे गेलो तर हां इकडे हे मिळतंय, तर तिथे अनेक लोकं असतात, वस्तू एक आणि अनेक लोकं घेणारे. तर हा संन्यासी काय म्हणतो की मला ह्या जगातलं काही नाही. ओम भू संन्यस्तम मया, मी या जगातल्या सगळ्याची इच्छा सोडली आहे, त्यामुळे मी त्या स्पर्धेत नाही आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या सगळ्यांनी, बाकीचे भोगाचे विषय लोकांना पाहिजे तेवढे घ्या, मी त्या स्पर्धेत नाही, तुम्ही माझ्यापासून काही तुला घाबरण्याचं कारण नाही आहे. त्याचप्रमाणे मीही कोणापासून घाबरणार नाही. अभय, कारण का तर हे शरीराची पण आशा सोडली. ओम भुवः संन्यस्तम मया, म्हणजे स्वर्गातले भोग पण मला नको, आणि ओम सुवः संन्यस्तम मया, तिन्ही जे आहेत तर त्यातले भोग मला नको. तर शरीराची पण आशा सोडली तर मग घ्यायचं कशाला? म्हणून अभय हा सगळा धर्म जो आहे, अहिंसा परमोधर्म, तो ह्या संन्यासाश्रमात आपण पाळू शकतो. म्हणून धर्माणामहम संन्यासः असं म्हटलं. श्रीमद भगवद्गीतेच्या पण 10व्या अध्यायात अशाच 75 विभूती सांगितलेल्या आहेत श्रीकृष्णाने अर्जुनाला की अर्जुना सगळीकडे मी आहे, पण विशेष विशेष तुला बघायचं झालं तर झाडं आहेत तर त्याच्यात तू वृक्षराज पिंपळ जो आहे अश्वत्थ तो मी आहे, पर्वत डोंगर टेकड्या मीच आहे सगळं, पण तरी तुला विशेष बघायचं झालं तर हिमालय जो आहे तो मी आहे. असं हे जे पाणी आहे तर त्या पाण्यामध्ये सुद्धा मीच आहे, पण विशेष तुला बघायचं झालं तर अथांग पसरलेला सागर जो आहे तो मी आहे. अशी त्यांनी तिथे 75 विभूती सांगितलेले आहे. तर त्याचप्रमाणे इथेही हे सांगितलं. आपल्या भगवद्गीतेमध्ये 18व्या अध्यायामध्ये अर्जुन प्रश्न विचारतात तर त्याला उत्तर देताना भगवान एक सांगतात की अर्जुना, काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदुहु. काम्यानाम कर्मणाम न्यासम, आता संन्यास या शब्दाकडे बघा तुम्ही, संन्यास असा शब्द आहे, तर न्यास हा जो शब्द आहे त्याला नि आणि अस, नि हा उपपद लागलो आहे, त्याला उपसर्ग लागलेला आहे, आणि अस हा धातू आहे त्याच्यामध्ये. अस म्हणजे ठेवणे, सोडणे. आपण क्षेपणास्त्र म्हणतो ना, अस्त्र म्हणजे फेकून मारलं म्हणजे सोडलं, तर ते अस म्हणजे सोडणे, नि म्हणजे निशेषतया, म्हणजे केवळ बाहेरून ती वस्तू सोडली अशी नाही, पण मनातून पण त्याची आशा, त्याच्यावरचा माझा अधिकार, हक्क, आग्रह ते सगळं सोडलं आहे. तर अशा प्रकारे जो चांगल्या प्रकारे सोडतो तो संन्यास. हां, सम, सम म्हणजे समीचीनम, संपूर्ण, असं जे सोडलेलं आहे. तर ज्यांनी खरोखर मनातून पण विचार सोडले, भगवान त्याची व्याख्या सांगतात, काम्यानाम कर्मणाम न्यासम. जे जे सकाम कर्म आहे, सकाम कर्म म्हणजे कुठले, की मला असं वाटतं की माझं सुख याच्यावर अवलंबून आहे, हे TV मला पाहिजे, हे साडी मला पाहिजे, ती गाडी मला पाहिजे, ती माडी मला पाहिजे, असे ज्या गोष्टी आता आपलं सुख त्याच्यावर अवलंबून आहे आणि म्हणून काही पण करून ते मिळवा, तर त्याला काम्यकर्म म्हणतात. तर काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदुः. जे कवी म्हणजे क्रांतदर्शी कवी, जे भविष्याचा पण वेध घेणारे असे ज्ञानवान ऋषी आहेत, तर ते अशा सकाम इच्छा प्रेरित म्हणजे मी आणि स्वार्थ आणि स्वार्थप्रेरित इच्छा, आणि तो पण स्वार्थ कसा असतो? अज्ञान प्रेरित. अज्ञानामुळे आपलं पूर्ण स्वरूप माहिती नाही, पूर्ण स्वरूप माहिती नाही तर आपण स्वतःला अपूर्ण समजतो. अपूर्णता हो तर मग आपल्याला पूर्ण व्हायचं असतं, कारण आपलं खरं स्वरूप पूर्ण आहे. मग हे गोष्ट मिळाल्यावर मी पूर्ण होईल, तिथे गेल्यावर पूर्ण होईल, ते केलं की पूर्ण होईल, अशा इच्छा येतात. म्हणजे इच्छा ह्या अपूर्णतेची अभिव्यक्ती असते. तर याप्रमाणे तिथे सांगतात की काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदुः, अशा प्रकारे सकाम इच्छा सोडून दिल्या. कारण बघा, ह्या जगामध्ये राहायचं तर आंघोळ केली पाहिजे, जेवलं पाहिजे, हां, थंडी वाजली तर काहीतरी घातलं पाहिजे, गरम झालं तर हे केलं पाहिजे. तर त्याप्रमाणे ह्या ज्या साध्या इच्छा आहेत, हां, तर नेहमीच्या आपल्या नैसर्गिक इच्छा, तर त्या सकाम नाही होत, त्या काम्यकर्म नाही होत, त्या आपल्याला कराव्या लागतात. आजारी पडलं तर औषध घेतलं पाहिजे. तर याप्रमाणे तर असं ते काम्यानाम कर्मणाम. दुसरं जे 6व्या अध्यायात सांगितलंय गीतेच्या, म्हणजे की अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः. बघा, खूप सुंदर व्याख्या केली. बघा, यात कुठेही ह्या व्याख्येमध्ये केशरी वस्त्राचा उल्लेख नाही आहे. हां, या पहिल्या पण व्याख्येत नव्हता. काम्यानाम कर्मणाम, तुम्ही सुद्धा संन्यासी होऊ शकता, तुम्ही पण ती प्रवृत्ती ठेवू शकता जर आपण मनाने सगळं सोडलेलं असेल तर. आणि मनाने सोडलेलं तर व्यवहारात दिसतंच. असं नाही की बाहेर खूप आसक्त आहे, या गोष्टी पाहिजे म्हणजे पाहिजेत, या अशाच पाहिजेत, या याच वेळेला पाहिजेत, आणि आपण म्हणतो मनाने सोडलं, असं नाही होऊ शकत. तर इथे म्हटलं की अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोति यः, तर आपलं कर्तव्य कर्म करणं, पण ते फळ मिळेल मग हे होईल म्हणून करणं असं नाही. त्या फळावर आश्रय न ठेवता मी माझं कर्तव्य कर्म उत्तम रीतीने करेन, जास्तीत जास्त चांगल्या रीतीने करेन, आणि फळ जे येईल ते भगवंताचा प्रसाद म्हणून स्वीकारेन. तर हे सगळं माझं कर्म ही माझी पूजा, माझं कर्म ही देवाला वाहिलेलं एक फूल, अशा प्रकारे मी करेन. तर हे जो करतो तो संन्यासी, भले तो लेंगा शर्ट घातलेला असेल किंवा काही घातलेला असेल. तर याप्रमाणे ही एक व्याख्या सांगितली. आणखीन एक व्याख्या येते ती 5व्या अध्यायामध्ये येते. तर तिथं असं म्हणतात की ज्ञेयस्य नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती. भगवान सांगतात की तो संन्यासी आहे असं जाण की ज्याला रागद्वेष नाही आहेत, न द्वेष्टी न कांक्षती, म्हणजे जी वस्तू प्रिय आहे ती ठेवायला पाहिजे, ती मला पाहिजे, आणि जी वस्तू नको आहे, अप्रिय आहे, तर तिचा द्वेष करायचा, ती नको, ती जाऊ दे. तर अशा प्रकारे ज्ञेयस्य नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती, जो कोणाचा रागद्वेष करत नाही, प्रिय अप्रिय आवड निवड करत नाही, कशामध्ये? आपलं कर्तव्य कर्म करण्यात. नाही तर मग काय कोणी काय म्हणतील, माझं काम म्हणजे आता विद्यार्थी उदाहरणार्थ, विद्यार्थ्याचं काम काय?
आपल्या गुरुजनांची सेवा, जे जे मोठे आहेत त्यांची सेवा आणि विद्याप्राप्ती. विद्यार्थ्यांना मनोरंजन नाही, सुख नाही, आराम नाही, तरच त्यांचं भविष्य तेजस्वी होणार आहे. तर म्हणून विद्यार्थ्यांचं कर्म अभ्यास करणं, सेवा करणं. म्हणेल की काय सेवाच करायची, न मी नाही, कठीण आहे आणि कोणी याला चांगलं काही म्हणत नाही, कोणी माझं ॲप्रिसिएशन करत नाही, रेकग्नाईज करत नाही. तर असं जरी असलं तरी यो न द्वेष्टी न कांक्षती नेस नित्य संन्यासी, आपलं कर्तव्य कर्म तो आनंदाने, आवडीने, मनापासून हसतमुखाने करतो. तर तो कोण आहे? संन्यासी आहे. मग आता ह्याच्यात पण कुठेही केशरी वस्त्राचा उल्लेख नाही. तर केशरी वस्त्र हे फक्त स्वतःला आणि दुसऱ्यांना आठवण करून देण्यासाठी आहे की बाबा मी आता माझं आयुष्य पूर्णपणे वैराग्ययुक्त, ज्ञानयुक्त केलेलं आहे, आता मला दुसऱ्या कशात रस नाही. म्हणजे तुम्ही त्याप्रमाणे माझ्याशी बोलावं. मग तुम्ही माझ्याशी कुठं सेल करतो, कुठला लागलाय काय चांगला साडी, असं ही गोष्टी नका करू. तर हे सांगण्यासाठी फक्त ते वस्त्राचं चिन्ह असतं, पण वृत्ती जी आहे ती तशी पाहिजे. आणि कोण संन्यासी? तर गुरुजींनी खूप छान एक श्लोक रचला, त्याच्यामध्ये त्यांनी काय काय सांगितलं पहा, की संन्यास विभूती कशी चमकते, कोण असते ती, तर ते तिथे सांगतात. ते इथे म्हटलं की विषय विरक्ती. जो संन्यासी आहे तो त्याला पहिल्यांदा तर विषय विरक्ती आली पाहिजे. त्याला एवढं समजलं पाहिजे की अरे आपण अनेक वेळा या गोष्टींचा उपभोग घेतला, चांगलं खाणं पिणं, चांगलं ऐकणं, चांगलं वस्त्र घालणं, चांगल्या मऊ मऊ गादीवर झोपणं आणि ह्या सगळ्याच विषय शब्दस्पर्श रूपरसगंधांच्या आपल्या ज्ञानेंद्रियांनी आपण उपभोग घेतो त्या विषय. तर आतापर्यंत कधीही आपल्याला पूर्ण तृप्ती मिळाली नाही. जरी कितीही खाल्लं तरी पुन्हा 5-6 तासांनी भूक लागतेच, पुन्हा काही दिवसांनी वाटतंच की हां ते करावं, हे खावं, तिकडे जाऊन त्या हॉटेलमध्ये हे चांगलं मिळतं, असं पुन्हा वाटतंच. म्हणजे पूर्ण तृप्ती कधी देत नाही, सगळी अतृप्तता आणि अपूर्णताच देतं. मग मला नको ते, कारण दरवेळी मी खातो कशासाठी? मला पूर्ण आनंद मिळावा म्हणून, पण मिळतच नाही आहे. मग म्हणून याचा अर्थ याच्यात नसेल पूर्ण आनंद, तो मला नको. मग कशात असेल बरं? हां, परमेश्वर आनंद स्वरूप आहे, तो सुखस्वरूप आहे, मग त्याच्यात असणार. मी आता ते करून बघतो, मग त्याचं नाव आनंदाने घेतो आणि त्याचं पूजा, त्याचं ध्यान, त्याचं वाचन चिंतन करतो, मग मला कदाचित मिळेल. तर असं जो म्हणतो त्याला विषय विरक्ती आलेली आहे. दुसरी सदाचार वृत्ती. सदाचार वृत्ती म्हणजे जे जे सदाचार आहेत, सत आचार. सत म्हणजे काय?
सद्गुण म्हणजे आपण चांगलं म्हणतो ना, सद्गुण, सद्विचार, सज्जन, सद्ग्रंथ, तर जे चांगले आहेत म्हणजे खरं बोलणं, दुसऱ्याला त्रास न देणं, नंतर कोणाचं दुसऱ्यांचं धन न घेणं, खूप स्वार्थीपणा न करणं, आणि दया, क्षमा, नंतर क्षमाशीलपणा, सहनशीलता, सेवा, त्याग, प्रेम, भक्ती, या सगळे गुण काय सदाचार आहे. तर या आणि दिलेला शब्द पाळणं, दिलेली वेळ पाळणं, ह्या सगळ्या सदाचार आहे. तर पहिलं काय विषयविरक्ती, दुसरं सदाचार वृत्ती, तिसरं सद्गुरू भक्ती. सद्गुरू भक्ती म्हणजे जे कोणी आपल्याला मोठे लोक शिकवतात चांगलं, आपले शिक्षक असतील, संत सज्जन असतील कोणी, तर त्यांच्याबद्दल प्रचंड कृतज्ञता आणि प्रेम, त्यांच्यासाठी जीवसुद्धा देण्याची तयारी, आणि आपलं सगळं जे काही जे जे आपल्याला आवडतं ते सगळं त्यांना देण्याची तयारी, इवन आपलं घरसुद्धा. सहकुटुंब सहपरिवार दास आम्ही हे घरदार, तव पदी अर्पु असार, संसाराहित हा भार, परिहरिसी करुणा सिंधो, तू दीनानाथ सुबंधो, आम्हा घले शन बाधो, वासुदेव प्रार्थित दत्ता, मम चित्ता शमवियाता शांत हो, शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवियाता शांत हो. तर तो म्हणजे सद्गुरू भक्ती. त्याच्यानंतर म्हणून की ईश्वरानुसक्ती, ज्याप्रमाणे आपल्याला सगळ्या बाकीच्या माझा मुलगा, माझं घर मला हवं असं वाटतं, तसा देव हवा असा वाटला पाहिजे. बघा, ह्या जीवनामध्ये ह्या जन्मापासून ही सगळी लोकं आली आपल्या जन्मापासून आपले आईवडील, आपल्या लग्नापासून पती, आपल्या मुलाच्या जन्मापासून मुलगा, पण परमेश्वर अनेक जन्म आपल्या बरोबर आहे, आपली साथ देतोय, आपल्याला सांभाळतोय, सगळं करतोय. त्याच्याप्रती आपलं किती कर्तव्य आहे खरं म्हणजे, त्याच्याप्रती किती आपला भाव असला पाहिजे, कृतज्ञता असली पाहिजे. तर तसं म्हणून मी देवाचा, देव माझा, असं झालं पाहिजे आपल्याला, ईश्वरानुसक्ती. आणि नंतर पुढे म्हटले स्वात्मानुभूती. आणि मग ते ज्ञान आपल्याला मिळतं की खरं आपण कोण आहोत. हे शरीर म्हणजे मी नाही आहे. जेव्हा माणूस जातो तेव्हा आपण बघतो शरीर तिथेच असतं पडलेलं, पण आपण म्हणतो ते गेले, ते गेले, याचा अर्थ शरीरात तर ते नाही आहेत आणि कुठेतरी ते आहेत, गेले म्हणजे. तर शरीर म्हणजे मी नाही हे निश्चित तिथं समजतं. तर मग खरा मी कोण आहे? इंद्रिय मी नाही, मन मी नाही, कारण त्यांची अवस्था मी पाहते. जी जी गोष्ट मी पाहते ती माझ्यापेक्षा वेगळी असते. प्राणायाम मी करते, नियंत्रण ज्याचं केलं जातं ती गोष्ट नियंत्रित केलेल्या गोष्ट व्यक्तीपेक्षा वेगळी असते. मी प्राणाचं नियंत्रण करते, मनात काय येतं ते मला दिसतं. आता सुखाची भावना आले, आता दुःखाची आले, आता चिंतेची आले, आता क्रोधाची आले. जे जे आपण जाणतो ते ते आपल्यापेक्षा वेगळं असतं. म्हणजे शरीर, मन, बुद्धी, इंद्रिय, प्राण हे मी नाही.
तुम्ही काय सांगता ते मला काही कळत नाही, तुम्ही काय सांगता ते मला थोडं थोडं कळत आहे. म्हणजे मला माहिती आहे की मला समजतंय, मला माहिती आहे की मला समजत नाही. बुद्धी म्हणजे मी नाही आहे, तर मग खरा मी कोण आहे? हे सगळं वापरणारं जे चैतन्य आहे ते मी आहे. तर अशा प्रकारे स्वात्मानुभूती आणि शेवटी जनसेवारती. झालं आपल्याला ज्ञान, आपलं सार्थक झालं जीवनाचं, पण शरीराचं प्रारब्ध अजून आहे, मग ते लावा सेवेसाठी. बुडती हे जन न पाहावे डोळा, म्हणून एक येतो कळवळा त्यांचा. तर अशा प्रकारे गुरुदेवांसारखे स्वामी विवेकानंद, आद्यशंकराचार्य, आपले सगळे साधू संत तुम्ही बघा, आपलं कल्याण झाल्यानंतर ह्याच लोकांसाठी ते जन्मभर काम करतात. तसं जनसेवारती हे जे 6 गुण ज्यांच्याकडे आहेत तो संन्यासी. असं थोडक्यात ह्या संन्यासी या विषयावर आपलं चिंतन झालं. परमपूज्य गुरुदेवांचं संपूर्ण आयुष्य जर का तुम्ही बघाल, ऑनलाईन पण इथे तुम्हाला असेल, पुस्तकं पण आहेत उपलब्ध, तर त्यांचं ह्या संन्यासी शब्दाच्या व्याख्येबरोबर बरोबर सगळं आयुष्य गेलेलं आहे आणि म्हणून ते एक आदर्श संन्यासी असे आहेत. आपण त्यांना नमस्कार करूया. ओम संन्यासिने नमः. ओम संन्यासिने नमः. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः. हरि ओम.
हरि ओम.